भवानी, हर हर नारी शक्तीचा रामभाऊच्या आईचा रामभाऊच्या बायकोचा रामभाऊच्या बहिणींचा
जय शिवाजी, महादेव. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
आई शपथ, का तुम्ही असं तुम्हाला मरगळल्यासारखं करता? बहिणींसाठी म्हणलं तू किती वाजाय पाहिजे. आपला भाऊ
रामभाऊ,
आपला भाऊ, परत विनायक भाऊ, आपला भाऊ, आपली ताई. तुम्हाला उठला मर्यायचा गोळा अशी माझी आई म्हणली असती. मला जर बोलता नसतं आलं तर, पण तुम्ही माझ्या बहिणी पाडला, मी तुम्हाला वाईट बोलू शकत नाही. जोरदार टाळ्या वाजवा पुढे गेलेल्या बहिणींसाठी, आणि तुम्ही पण टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी. तुम्हाला इतक्या वेळ सहकार्य करायची. स्पर्धेला सुरुवात. एक दोन साडे माडे तीन. स्ट्रॉ टिकली एकत्र.
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी है मी माझ्या गावाला.
हा
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी है मी माझ्या गावाला.
सगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
एक ट्रॉ एक टिकली, एक ट्रॉ एक टिकली, एक ट्रॉ एक टिकली, एक ट्रॉ एक टिकली, एक ट्रॉ एक टिकली.
सगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. सासरा माझा बापा परी,
सासू माझी आहे खरी.
भक्ती माझ्या जीवा भावाला भावाला सुखी है मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी है मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
धीर माझा भावा समान, ननद माझी बहिणी प्रमाण. धीर माझा भावा समान, ननद माझी बहिणी प्रमाण. दुःख कळत माझ्या जावला जावला सुखी है मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी है मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
कुंकू जोडव काळ मनी, मयाळू ग माझा धनी.
ओ
कुंकू जोडव काळ मनी, मयाळू ग माझा धनी. तोच आधार हाय ग जीवाला जीवा भावाला सुखी है मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी है मी माझ्या गावाला.
एक ट्रॉ एक टिकली, एक्स्ट्रा एक टिकली, एक्स्ट्रा एक टिकली,
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
एक्स्ट्रा एक टिकली, एक्स्ट्रा एक टिकली, जल्दी जल्दी जल्दी, एक्स्ट्रा एक टिकली लावा,
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
माहेर जसा तसा सासरा, संसाराला लागो नजर.
एक्स्ट्रा एक टिकली.
ओ माहेर जसा तसा सासरा, संसाराला लागो नजर.
माहेर जसा तसा सासरा, तूच वाढव आमच्या दैवाला दैवाला, सुखी है मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. सासरा माझा बापा परी,
सासू माझी आहे खरी.
भक्ती माझ्या जीवा भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला.
ओ सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला.
ओ सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी है मी माझ्या गावाला.
उठा.